नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे ॲनालिसिस ऑफ पेपर ॲनालिसिस, म्हणजे analysis of NEET UG 2024 paper, म्हणजे 2024चा जो पेपर आहे त्याचं डिटेल ॲनालिसिस या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज करणार आहे. एकूण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, बॉटनी आणि झुलॉजी असे चार विषय आहेत. त्याच्यामध्ये इझी, मॉडरेट आणि डिफिकल्ट असे आपण प्रकार केलेले आहेत आणि प्रत्येक विषय हा त्याच्या असणाऱ्या 50 प्रश्नांचं जे डिव्हिजन आहे ते कशा पद्धतीनं असणार आहे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता जे 200 प्रश्न होते त्यातले फिजिक्स या विषयाचे 50 प्रश्न होते. त्या 50 प्रश्नापैकी 24 प्रश्न हे इझी लेवलचे होते, म्हणजे ओव्हरऑल विचार करायला गेलं तर 48% एवढे इझी प्रश्न होते. <clears throat> मॉडरेट लेवलचे जे प्रश्न होते ते 22 होते, म्हणजे 44%, आणि डिफिकल्ट लेवलचे 2-4 प्रश्न होते, म्हणजे 8% डिफिकल्ट लेवलचे प्रश्न होते. एकंदरीत फिजिक्स हा 24, 22 आणि 4 असा राहिला, म्हणजे 4 डिफिकल्ट होते, म्हणजे हा पेपर फिजिक्स हा इझी टू मॉडरेट या लेवलकडे जातो. त्यामुळे फिजिक्समध्ये स्कोअर करायला काही हरकत नाही. पुढचा विषय जो येतो तो म्हणजे केमिस्ट्री. केमिस्ट्रीमधल्या 50 जे काही क्वेश्चन्स होते त्यापैकी 16 क्वेश्चन्स जे होते ते इझी लेवलचे होते आणि मीडियम लेवलचे किंवा मॉडरेट लेवलचे 24 क्वेश्चन्स होते आणि 10 क्वेश्चन्स मात्र डिफिकल्ट लेवलचे होते. त्यामुळं संपूर्ण फिजिक्सच्या आणि केमिस्ट्रीच्या तुलनेमध्ये केमिस्ट्री हा मॉडरेट लेवलचा पेपर होता, म्हणजे एकंदरीत जवळपास 20% हा पेपर डिफिकल्ट होता. परंतु त्यातले 5 ऑप्शन्स ठेवले तरीसुद्धा केमिस्ट्रीमध्ये स्कोअर करायला हरकत नव्हती. त्यानंतर जो पुढचा विषय आहे तो म्हणजे बॉटनी. बॉटनीमधले इझी लेवलचे 15 प्रश्न होते, मॉडरेट लेवलचे 12 प्रश्न होते, सॉरी 26 प्रश्न होते आणि डिफिकल्ट लेवलचे मात्र बॉटनीमध्ये 9 प्रश्न होते. एकंदरीत 18% एवढे प्रश्न ह्यावर्षी डिफिकल्ट लेवल होते. त्यामुळं हा जो ओव्हरऑल पेपर पाहायला गेलं तर एकंदरीत हा पेपर जो आहे तो बॉटनीचा पेपर थोडासा मॉडरेट लेवलचा राहिलेला आहे. त्यानंतर चौथा जो विषय आहे तो म्हणजे झुलॉजी. झुलॉजी या विषयामध्ये इझी लेवलचे प्रश्न जवळपास 36 एवढे प्रश्न <clears throat> इझी लेवलचे होते आणि मॉडरेट लेवलचे जे प्रश्न होते ते 12 प्रश्न होते आणि डिफिकल्टचे फक्त 2 होते. त्यामुळं झुलॉजीचा पेपर हा एकदम इझी लेवलला राहिलेला आहे. फक्त 2 प्रश्नांची उत्तर आपल्याला चुकायला पाहिजे. मॉडरेटचे 12 आणि 36, बरोबर जवळजवळ 36 प्रश्नांची उत्तर सर्वांना यायला पाहिजे असं माझं एकंदरीत म्हणणं आहे. आपण जर संपूर्ण 200 प्रश्नांचा जर स्टडी आपण करायला गेलो तर इझी लेवलचे प्रश्न संपूर्ण 200 मधले 91 इझी होते, म्हणजे त्याचे मार्क्स जर पाहायला गेले तर 364 एवढे मार्क्स सर्वांना मिळायला पाहिजे.
मॉडरेट लेवलचे जे प्रश्न होते ते एकूण 84 प्रश्न होते की त्या 84 प्रश्नांचं जर समजा मार्किंगमध्ये लक्ष द्यायला गेलं तर 336 एवढे मार्क्स हे मॉडरेट लेवलचे होते आणि 720 पैकी 620 एवढ्या मार्क्सचा म्हणजे 100 मार्क्स हा पेपर डिफिकल्ट लेवल होता. त्यामुळे 620 पर्यंत मार्क ज्यांना मार्क पडलेले आहेत त्यांना इझी लेवलचा किंवा मॉडरेट लेवलचे सर्व मार्क्स मिळालेले आहेत. परंतु डिफिकल्ट लेवलचे फक्त 100 मार्काचे होते, 620च्या वरती मात्र कॉम्पिटिशन सुरू होणार आहे. त्यामध्ये जर स्टडी करायला गेलं तर easy to moderate लेवलचा फिजिक्सचा पेपर होता, त्याच पद्धतीनं बॉटनीचा सुद्धा इझी टू मॉडरेट फिजिक्सचा हा इझी लेवलचा होता, केमिस्ट्री आणि बॉटनी हा इझी टू मॉडरेट लेवलचा क्वेश्चन पेपर होता आणि झुलॉजी मात्र फार इझी पेपर होता. फिजिक्स आणि झुलॉजी हा पेपर इझी लेवलकडे गेलाय आणि केमिस्ट्री आणि बॉटनी हा पेपर थोडासा मॉडरेट लेवलला गेलाय. एकंदरीत गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये स्कोरिंग करण्यासाठी झुलॉजीमध्ये खूप सारे मार्क्स लोकांना पडलेले आहेत, बॉटनीमध्ये सुद्धा थोडेसे जास्त मार्क्स पडलेले आहेत, त्याचबरोबर केमिस्ट्रीमध्ये थोडेसे कमी आणि फिजिक्समध्ये मात्र स्कोर ह्यावेळेस खूप जास्त येताना दिसतोय. कम्पॅरेटिव्हली गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी जवळपास 10 ते 15 मार्क्स जास्त येतील असा एकंदरीत अंदाज आहे. एकंदरीत हे पेपर अनालिसिस जे आहे ते इझी, मॉडरेट आणि difficult level NEET UG question paper 2024चं जे अनालिसिस आहे हे अनालिसिस हे आपल्या पद्धतीनं किंवा सर्वांच्या विचारानं हे केलेलं आहे. हा व्हिडिओ अनालिसिस आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर इथल्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो आपण रँक व्हर्सेस मार्क्स म्हणजे तुमचे मार्क्स आता किती येणार, तुमचा किती ऑल इंडिया रँक येणार आहे आणि त्यानंतर ऑल इंडिया रँकवरती तुम्ही SML म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील तुमचा नंबर किती आहे हे अनालिसिस आपण करणार आहे. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगतो की कट ऑफ थोडासा हायर साईडनं जाईल, परंतु काही काळजी करू नका. अदर स्टेट्समधून MBBS, other स्टेटमधून BMS, BHMS किंवा BDS हा ऑप्शन्स आपल्याकडे फुल्ली अवेलेबल आहेत. ज्यांना पेड ग्रुपमध्ये आपल्याला यायचं आहे त्यांनी आपल्या व्हॉट्सअपवरती पेड काउन्सिलिंग असं पाठवलं तर आम्ही तुम्हाला संपर्क करून आपली डिटेल्स इन्फॉर्मेशन देऊया. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.